ठरलं तर मग या मालिकेच्या 3 मेच्या भागामध्ये आता दामिनीने प्रियाला ज्या वेळेला चौकशीसाठी बोलवलंय तेव्हा प्रियाचं स्टेटमेंट ऐकत ऐकत दामिनीच्या तोंडाला फेस आलाय. इतकं खोटं, इतकं खोटं आणि केस इतकी कॉम्प्लिकेटेड प्रियाच्या स्टेटमेंटमुळे झाले आणि त्यावेळच्या प्रियाने केलेल्या कृत्यामुळे. फक्त एक फोनच नाही किंवा एक मेसेजच प्रियाने केलेली नाहीये, प्रियाने अजून खूप काही घाण करून ठेवलेली असते त्या रात्री. आणि त्या सगळ्याचा दामिनीला इतका धक्का बसतो की तिला आता ही केस कशी लढायची आणि या केसमध्ये काय पॉइंट मांडायचे इथपर्यंत आता डोक्याला ताप होतो. पण त्याच वेळेला अर्जुनच्या हातामध्ये अशी काहीतरी माहिती लागते जी दामिनीला माहिती सुद्धा नसते. असं नक्की काय माहिती लागले, दामिनी इतकी का कंटाळले, प्रियाने काय चुका केल्यात, सगळं सगळं. अर्जुन केसवरती काम करत असताना सायली तिकडे येते आणि तुमची केस पार्टनर किती तुमची काळजी घेते बघा, तुमच्यासाठी कॉफी करून घेऊन आले. त्यावरती आता इकडे अर्जुन सांगतो, केस पार्टनर आणि लाईफ पार्टनर दोघींच्या बाबतीत सुद्धा मी लकी आहे, म्हणजे माझी केस पार्टनर माझी खूप काळजी घेते आणि माझी बायको सुद्धा बरं का. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, हो तुमची बायको तुमची काळजी घेते, तुमची केस पार्टनर काळजी घेते, पण हे सुद्धा बघते की तुमच्या पोटामध्ये एकावरती एक किती कॉफी जात आहेत, किती कॉफी जायला पाहिजेत. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही तर कॉफीवरती एक पॉडकास्ट करू शकता, म्हणजे कसं आहे घरामध्ये सगळ्यांना कॉफी देत बसता, कॉफीचे फायदे आणि तोटे हे सगळं तुम्हीच सांगू शकता. यावरती सायली म्हणते, तिथपर्यंत ठीक आहे, पण ना इथून गेल्यावरती ऑफिसला तुम्ही किती पिताय कॉफी किंवा तुम्ही किती या सगळ्यामध्ये आता दुसरं काही वेगळं अजून कॉफी सोबत मला काही कळतच नाहीये की आता इथे कॉफी तिकडे कॉफी. यावरती अर्जुन म्हणतो, एक मिनिट, तुम्ही माझ्यावरती आरोप करू नका हा, मी तिकडे गेल्यावरती कॉफी पित नाही, कारण मला फक्त माझ्या बायकोच्या हातचीच कॉफी लागते आणि तिकडे काही माझ्या बायकोच्या हातची कॉफी मिळतच नाही आणि त्यामुळे मी काही कॉफी पित नाही. उगाचच माझ्यावरती काहीही आरोप केलेले मी खपवून घेणार नाहीये बरं का. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, अच्छा असं आहे का, असं म्हणत अर्जुन सांगतो हो. आणि दोघांच्या मध्ये आता छानपैकी मजा मस्करी चालू असते आणि अर्जुन सांगतो, आज तुम्हाला केस पार्टनर बनून माझ्यासोबत यायचं आहे बरं का, आपल्याला खूप महत्त्वाचं डिस्कशन करायचं आहे. असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीसोबत थट्टा मस्करी करत असतो. त्यानंतर सायली आता तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगत असते, बाबा पण सायकोलॉजिस्ट समोर आता चौकशी म्हणजे ते काय मला वेडे ठरवणार का? सायकोलॉजिस्ट मला वेडे ठरवणार, तुम्ही ही हे करून टाका, मी नाही चौकशीला जाऊ शकत. नागराज म्हणतो, मग काय, तो अर्जुन तिला वेडे ठरवून तिची मानसिक स्थिती ठीक नाही असं जर का डिटेलमध्ये ठरवणार असेल तर दादा तू एक काम कर, तू कळवून टाक की तन्वी येणार नाही म्हणून. यावरती रविराज म्हणतात, नाही हे असं काही नसतं, म्हणजे कोर्टाने जर का आपल्याला आदेश दिलेला आहे ना तर या सगळ्यामध्ये कोर्टाला आपल्याला हे करायलाच लागणार आहे, म्हणजे आपल्याला कोर्टामध्ये हे द्यायलाच लागणार साक्ष सायकॅट्रिस्ट समोर. आणि हे बघ, या सगळ्यामध्ये ना भीती कुणाला असते माहिती आहे का, जो खोटं बोलतो ना त्याला भीती असते. तन्वी आपली खरी आहे रे, असं काय करतोयस, तन्वी पूर्णपणे खरी आहे आणि त्यामुळे तिला या सगळ्यामध्ये कोणत्याही प्रकारे घाबरायचं काही कारण नाहीये. म्हणजे बघितलंस ना तर तन्वीचा ह्या सगळ्या केसमध्ये एक विटनेस शिवाय काय संबंध आहे.
ज्याला कर नाही त्याला डर कशाला, काही घाबरायचं कारण नाहीये. बघ, तन्वीने बरोबरपणे जे स्टेटमेंट पहिल्या वेळेला दिलेलं आहे ते स्टेटमेंट ती आत्ता देणार याची मला खात्री आहे, कारण ती आधी पण खरं बोलत होती आणि ती आत्तासुद्धा खरंच बोलत आहे. यावरती आता इकडे प्रिया विचार करते, काय ह्याला सांगू मी किती खरं बोलले आणि किती खोटं बोलले ते. आणि या सगळ्यामध्ये आता इकडे ते सायकॅट्रिस्टने माझी उलटसुलट चौकशी केली तर माझं तर काही खरं नाहीये, मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकायला होणार. काय करू काय करू, या किल्लेदारला खरं सांगू शकत नाहीये आणि त्या सायकॅट्रिस्ट समोर खोटं बोलले तर तो पकडेल. असं म्हटल्यावर ते रविराज म्हणतात, इतका विचार करू नकोस, अगं काही नाहीये, तू जाऊन फक्त जे काही घडलंय ते खरं खरं सांगायचं आहे. दामिनीला कसं समजलं की तू खरं बोलती आहेस आणि तिने लगेचच तुझी इंट्रोगेशन थांबवलं? अगं तसंच आहे, सायकॅट्रिस्ट काय वकील काय त्यांना समजलेलं असतं की पुढचा माणूस खरं बोलतोय की खोटं बोलतोय आणि म्हणूनच ते पहिल्याच भेटीत ओळखतात की माणूस कसा आहे. आता दामिनीने कसं तुला ओळखलं की तू खरी आहेस म्हणून, तसंच तो सायकॅट्रिस्ट पण तुला पहिल्याच भेटीत ओळखेल की तू खरी आहेस म्हणून. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया विचार करते, पहिल्याच भेटीत ती ओळखेल की मी खोटं बोलते, काय करू काय करू, याला काही कळतच नाहीये. आणि प्रिया पुरती पुरती या सगळ्यामध्ये आता अडकलेली असते. तिला या सगळ्यामध्ये आता बाहेर कसं पडायचं काय पडायचं काही काही समजायला मार्ग नसतो आणि डोक्याला हात लावून प्रिया बसलेली असते. इकडे तोपर्यंत आता सगळीकडे आपला चष्मा शोधत प्रताप तिकडे इकडे बघत असतो. चष्मा तर असतो त्याच्या डोक्याला, पण तो चष्मा आता इकडे शोधत शोधत तो इकडे तिकडे पाहतोय, पण त्याला चष्मा काही भेटत नाही. सायली त्याला विचारते की बाबा तुम्ही काय शोधताय? यावरती तो काही सांगायला मागत नाही. नाही मी काही नाही, शांत बस तू. यावरती सायली म्हणते ठीक आहे, तुम्ही मला सांगू नका की तुम्ही काय शोधताय ते, पण तुम्ही एक गोष्ट तर सांगू शकता ना, हे मॅगझिन शोधताय का, हे वर्तमानपत्र शोधताय का, तुम्हाला हिशोबाची डायरी हवी आहे का, तुम्हाला काय हवं आहे मला सांगा, मी तुम्हाला आणून देते. त्यावरती प्रताप थोडासा वैतागतो. तोपर्यंत अर्जुन आता खाली यायला निघालेला असतो आणि खाली येत असताना तो आता जिन्यावरती थबकतो. जिन्यावरती थबकून आता तो थांबतो. हा सगळा प्रकार पाहायला लागतो, नक्की काय चाललंय ते. त्यावरती प्रताप चिडतो आणि काय चाललंय तुझं, तू मला सगळ्या वाचनाच्या गोष्टींच्या बद्दल का सांगत आहेस? म्हणजे खरं बघायला गेलं तर वाचू कसं मी वाचू कसं, कारण माझ्यानं मला चार डोळे लागतात वाचायला, पण माझ्याकडे चार डोळेच नाही आहेत ना, माझे चष्मा हरवलाय चष्मा. असं म्हटल्यावरती मग मात्र सायलीला हसू काही आवरत नाहीये आणि आता इकडे ती सांगते, बाबा तुम्ही खरंच चष्मा शोधताय का? यावरती आता प्रताप अधिकच चिडतो आणि तुला काय कुठच्या भाषेत सांगू मी, अगं खरंच मी चष्माच शोधतोय. अगं त्यावरती सायली म्हणते ठीक आहे मी तुम्हाला चष्मा देते. असं म्हणत सायली आता त्याच्या डोक्याचा असलेला चष्मा त्याच्या डोळ्याला लावते आणि प्रतापला स्वतःच हसू आता आवरेनासं होतं. इतका खदखद हसत प्रताप आता लहान मुलासारखा हसायला लागतो. सायली पण हसायला लागते आणि इकडे अर्जुन पण सगळं बघून हसायला लागतो. आणि त्यावरती प्रताप म्हणतो कसं आहे अगं हे ना आता वय झाल्याचे दुष्परिणाम, म्हातारा झालो रे मी, त्यामुळे आठवत नाहीत काही गोष्टी. असं म्हणत प्रताप या सगळ्यामध्ये आता इतका खदखदून बऱ्याच दिवसांनी हसत असतो.
तोपर्यंत इकडे आता प्रिया निघालेली असते घरी जायला, म्हणजे किल्लेदारांच्या घरून ती सुभेदारांच्या घरी जायला निघालेली असते आणि त्याच वेळेला तिच्या डोक्यात विचार चालू असतात, ह्या चौकशीला दामिनीने बोलवलं खरं, तसंच परत पाठवलं, आता काय करायचं कसं करायचं हे ती विचार करत असताना तिकडे आता फोन येतो महिपतचा. काय दामिनीच्या समोर तुझी मुक्ताफळं उधळून झाली? यावरती प्रिया म्हणते असं काय करताय, मी गेले होते दामिनीच्या इकडे, तिने स्टेटमेंट न घेताच मला पाठवून दिलं. यावरती मग आता महिपत सांगायला लागतो, हे बघ तू जे काही मुक्ताफळं उधळलेस ना ती जाऊन नीट कर जा, आता एकट्यामध्ये असतील तिकडून डायरेक्ट तू दामिनी देशमुखकडे जाऊन भेट. यावरती प्रिया म्हणते काय मस्करी लावले, मी गेले तिने मला परत पाठवलं आणि आत्ता आत्ता ती मला या सगळ्यामध्ये लगेच बोलवतीये. यावरती आता महिपत चिडतो आणि तुला सांगितलंय ना की जा एकदा म्हणून, जा म्हटलं तर जा, आत्ता 0 मिनिटामध्ये पोच, तुझी टिव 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 मला काही ऐकायची नाहीये, कळतंय, मी पण इकडून पोचतोय तू पण तिकडून पोच, असं म्हणत इकडे आता महिपत आणि प्रिया ॲट अ टाइम दामिनीला भेटायला निघतात. इकडे चष्मा लागल्यावरती प्रताप हसायला लागतो आणि आता खरंच माझं वय इतकं झालं की विसरायलाच लागतात गोष्टी. तोपर्यंत तिकडे अर्जुन येतो आणि अर्जुनला तो ही थट्टा मस्करी घडलेली सांगतो. अर्जुनला सांगतो, अरे अर्जुन तुला माहितीये का थोड्या वेळापूर्वी काय झालं, डोक्याला चष्मा लावून मी सगळीकडे चष्माच शोधतोय, आता खरं तर वय झाले मला तर कळतच नाहीये, असं म्हणत तो थट्टा मस्करी करत हसायला लागतो. आणि त्यावरती आता इकडे सायली त्याचं खळखळून हसणं बघून खूप खुश होते आणि ती सांगते, बाबा खरं सांगू का तर तुमच्या गालावरती ह्या ज्या दोन खळ्या आहेत ना, ह्या खळ्या देव का देतं माहितीये का, कारण सतत असं खळखळून तुम्ही हसायला पाहिजे ना म्हणून. असं म्हटल्यावरती प्रताप थोडासा शांत होतो आणि या सगळ्यामध्ये आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो की चला मिसेस सायली, आज तुमच्या इकडचं घरचं काम उरकलंय ना? यावरती सायली म्हणते हो काम उरकलंय पण थोडी अटपाटप बाकी आहे. आणि त्यावरती मग आता अर्जुन म्हणतो ते राहू दे, तुम्ही आत्ताच्या आत्ता चला, कारण आपल्याला या सगळ्यामध्ये आता ताबडतोब केस संदर्भात चौकशीसाठी जायचं आहे. त्यावरती सायली म्हणते थांबा ना, थोडं माझं काम बाकी सुद्धा आहे आणि ते काम करून मी या सगळ्यामध्ये येईन. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रताप म्हणतो अगं अशी काय करतेस, विमल आहे ना, बाकी सगळं उरकलेलं आहेस तर जा ना, तू आता इकडे थांबून काय करणार आहेस, घरातली कामं विमल उरकेल, तू निघ बरं. असं म्हणत प्रताप तिला सपोर्ट करतो की तू जा, विमल आल्यावरती बघेल काय ते. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो घ्या आता अजून काय पाहिजे तुम्हाला, चला आत्ताच्या आत्ता आपल्याला निघायला पाहिजे. असं म्हणत अर्जुन आता सायलीला घेऊन ऑफिसला निघालेला असतो. तोपर्यंत इकडे आता दामिनी वाट पाहत असते ती प्रियाची. ऑलरेडी महिपत येऊन बसलेला असतो. प्रिया आल्यावरती मग आता महिपत म्हणतो या या या, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून तुम्हाला हा अवॉर्ड देण्यात येत आहे. असं म्हणत तिथे असलेलं एक फ्लॉवर पॉट तो उचलतो, शोपीस, आणि तो प्रियाला देतो. यावरती मग आता दामिनी म्हणते मग काय, रविराज किल्लेदार सारखा निष्णात वकील, निष्णात वडील हे समोर असताना इतकं धादांत खोटं बोलायला हिंमतच लागते, अवॉर्ड तर तुला द्यायलाच पाहिजे. यावरती प्रिया म्हणते नाही हो, असं काय करताय, म्हणजे खोटं बोलण्यासाठीच तर मी साक्ष दिलेली आहे ना, इतकं तर खोटं बोलायला लागतं, नाहीतर रविराज किल्लेदार म्हणजेच माझे वडील मला एका झटक्यात पकडतील ना, आणि झटक्यात पकडल्यावरती मग तर मला काही करता पण येणार नाहीये, म्हणून इतकं खोटं तर बोलायलाच लागतं.
यावरती दामिनी म्हणते, हो हो खरंच आहे, इतकं खोटं तर बोलायला लागतंच ना. मला एक सांग तन्वी, तू म्हणजे 2-3 खून करून अशी बसलेली मुलगी नाहीयेस ना? यावरती प्रिया म्हणते, काय बोलताय तुम्ही, असं का मला विचारताय? दामिनी म्हणते, नाही नाही, ज्या पद्धतीने खोटं बोललीस ना सराईत गुन्हेगारासारखी, सराईत गुन्हेगार पण चाचरतात ग कधीतरी, पण तू अजिबात चाचरली नाहीस. नाही, त्यामुळे मला काय वाटलं माहितीये का, तू काही 2-3 खून वगैरे केलेले आहेस का आणि या सगळ्यामध्ये एक्सपिरियन्स्ड आहेस का, असं मला वाटलं. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, नाही हो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी तर एक साधी भोळी मुलगी आहे. त्यावरती आता इकडे महिपत म्हणतो, जोक जोक, जाम मोठा जोक केलास, बाद झाला आता, तुझा जोक आहे ना तो तुझ्याकडे ठेव. दामिनी म्हणते, हे बघा तुमचं बोलणं पहिलं बंद करा. यावरती प्रिया म्हणते, कसला जोक, एकतर मी तुमच्या बाजूने साक्ष देते, मग तुम्ही मला मुळातच जर का खोटं सांगायचं नव्हतं तर मला तुम्ही रविराज किल्लेदार म्हणजेच वडिलांच्या सोबत का बोलवलं, मग आधीच मला एकट्याला बोलवायचं होतं ना. यावरती मग आता दामिनी सांगते, हे बघ, हे त्यांनी नाही बोलवले, हे मी बोलवले आणि मला नाही विचारायचं की माझी केस मी कशी लढते ते. लक्षात ठेव, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला ही गोष्ट लिगल करायची होती, म्हणजे रविराज किल्लेदार यांच्यासोबत तू आलीस तर कोर्टात मला तुझी मी लिगल चौकशी केली हे सांगता येईल. आणि दुसरी गोष्ट, मला बघायचं होतं तुला किती खोटं बोलता येतंय, जे खोटं बोलशील रविराजांच्या समोर धादांत ते खोटं कसं असेल काय असेल हे मला पाहायचं होतं, म्हणून मी तुला असं बोलवलं. असं म्हणत दामिनी क्लिअर करते आणि दामिनी सांगते, हे बघ, विलासचा डॉट खून झाल्यानंतर नक्की काय झालं ते मला खरं खरं सांग, कोर्टात स्टेटमेंट जे दिलंस ते नाही, खरं खरं जे काही खरं खरं घडलं ते सगळं सगळं सांगायचं काय. असं म्हटलं ते प्रिया सांगते, हो मी सांगते, जे काही खरं खरं घडलं ते सगळं सगळं मी सांगते. असं म्हणत मग आता इकडे प्रिया सगळं पहिल्यापासून सांगायला लागते. हे सगळं चालू असताना इकडे आता अश्विन येतो प्रियाला शोधत किल्लेदारांच्या घरी आणि तन्वी तन्वी मी तुला न्यायला आलोय असं म्हणतो. यावरती रविराज सांगायला लागतो, या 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 जावई बापू. त्यावरती मग आता अश्विन म्हणतो, हे काय म्हणजे काका, तू जर का असं मला चिडवणार असलास ना तर मग मी येणारच नाही हा इथे, अजून किती दिवस तू मला चिडवणार आहेस? यावरती प्रताप म्हणतो, मी का चिडवेन तुला? अरे प्रतिमा बघ ये, आपल्या जावई बापूंना जावई बापू म्हटलं तर त्यांना चिडल्यासारखं वाटतंय. नाही तुझ्या बायकोकडेच तक्रार करतो. यावरती मग आता अश्विन म्हणतो, हो ना, बोलवा तिला, समोरच होऊन जाऊ दे सगळं, बोलवा. म्हटल्यावर ती रविराजांना जरा धक्का बसतो, अरे ती इथे कुठे आहे, ती तर कधीच गेली, तुला तिने काही कळवलं नाही का? आता अश्विन अजून गडबडतो, म्हणजे ह्या तन्वीचे लपाछपीचे खेळ काही संपतच नाहीयेत, कुठे जाते काय जाते काही कळत नाही. पण पुन्हा तो बाजू सावरण्याच्या हिशोबात बोलायला लागतो, नाही नाही म्हणजे तिने मला मेसेज वगैरे केला असेल किंवा सांगितलं असेल, मीच विसरलो असेल. यावरती आता इकडे प्रतिमाला डाऊट येतो की ही तन्वी काहीतरी चुकीचं करते आहे आणि ही अश्विनला पण या सगळ्यामध्ये लपून छपून हे सगळं करते आहे, हे प्रतिमाच्या पण लक्षात येतं आणि प्रतिमा विचार करते, नाही नाही, या तन्वीचं काहीतरी बिघडलंय, काहीतरी बिनसलंय आणि या सगळ्यामध्ये तिला आता वठणीवरती आणण्यासाठी आता प्रतिमाच प्रयत्न करणार असते. प्रतिमाच्या डोक्यामध्ये विचार चालू असताना इकडे आता अर्जुन आणि सायली हे दोघं जण केससाठी आता ऑफिसला जात असतात आणि त्याच वेळेला सायली सांगत असते, खरं सांगू का तर आज बाबांच्या चेहऱ्यावरती इतक्या दिवसानंतर जो काही आनंद मी पाहिला ना तो आनंद पाहण्यासारखाच होता. म्हणजे इतक्या दिवसानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती जे हसू, त्यांच्या चेहऱ्यावरती ज्या कळ्या मला बघायला भेटल्या ना, त्यामुळे मला तर आज कोणतं तरी पारितोषिक मिळाल्याचंच समाधान मिळालं. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, पारितोषिक? पारितोषिक म्हणजे काय? त्यावरती आता इकडे ती सांगते, अहो पारितोषिक, पारितोषिक म्हणजे अवॉर्ड असतं, अवॉर्ड. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही एक चांगल्या बायको, चांगल्या डॉटर इन लॉ ह्या सगळं आहात ना की तुम्हाला कोणत्याही प्रकारचं अवॉर्डची गरजच नाहीये. सेल्फ तुम्ही इतक्या चांगल्या आहात की तुम्हाला या सगळ्यामध्ये कोणत्याही अवॉर्डची गरज पडणार नाही. असं म्हणत इकडे आता अर्जुन आपल्या बायकोची तारीफ करत असतो आणि या सगळ्यामध्ये आता दोघं जण केसच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आपल्या ऑफिसच्या दिशेने निघालेले असतात. सायली सांगते, खरंच, पण खरं सांगू का, म्हणजे आता ज्या वेळेला बाबा इतके हसले ना, मला खरंच खूप छान वाटतं. म्हणजे तुम्हाला वाटत नसेल की माझ्यासाठी ही इतकी महत्त्वाची गोष्ट आहे, पण माझ्या बाबतीत ना आधी जे काही घडले ना त्यानंतर पूर्वीसारखं घरच्यांनी माझ्याशी वागणं ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे आणि तेच आज घडले आणि म्हणून मला खूप खूप आनंद झालाय. आज बाबा वागलेत, मला खात्री आहे घरातले सगळेच जण एक एक करत मला आता छानपैकी स्वीकारतील आणि तो क्षण माझ्या आयुष्यातला सगळ्यात खास दिवस असणार आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे सायली खूप खुश असते आणि दोघं जण ऑफिसमध्ये येतात सुद्धा. इकडे तोपर्यंत मग आता दामिनी म्हणते, अगं बोल की, तुला कोणता आता अवॉर्ड देऊ का तुला बोलण्यासाठी? तुला जर का एकदा सांगितलंय बोल तर बोल, किती वेळ थांबून राहिलेली आहेस? असं म्हणत दामिनी या सगळ्यामध्ये तिला आता बोलायला सांगत असते. बरं, हे सगळं चालू असताना प्रिया सांगते, त्या दिवशी मी आम्ही दोघं जण म्हणजे मी आणि विलास काका हे आम्ही ज्या वेळेला तिकडून आलो त्यावेळेला, म्हणजे ज्या वेळेला आम्ही थिएटरमधून घरी आलो पोटदुखीचं नाटक करत, त्यावेळेला ऑलरेडी साक्षी तिकडे आली होती आणि तेव्हा मला पहिल्यांदा समजलं की ही साक्षी ही महिपतची माणूस म्हणजे साक्षीचा माणूस विलास आहे, हे मला तेव्हा समजलं. तोपर्यंत मला माहीत नव्हतं की विलास या सगळ्यामध्ये आता यांचा माणूस आहे. मग त्या रात्री हे दोघं जण आले आणि दोघा जणांनी या सगळ्यामध्ये आता हे करायला सुरुवात केली, जे आश्रमाचे पेपर होते ते पेपर शोधायला सुरुवात केली आणि पेपर अस्ताव्यस्त करून टाकले. हे सगळं चालू असताना तिला अश्विनचा कॉल येतो. ज्या वेळेला तिला अश्विनचा कॉल येतो आणि ती कॉल उचलणार, मग मात्र महिपतचं डोकं फिरतं आणि डोकं फिरल्यावरती महिपत ताबडतोब आपल्या हातामध्ये तो फ्लॉवर पॉट घेतो आणि फ्लॉवर पॉट घेऊन तिच्या डोक्यात घालण्याची ऍक्टिंग करायला लागतो. ऍक्टिंग करायला लागल्यावरती मग आता प्रिया चांगलीच गडबडते आणि नाही नाही ठेवला फोन, फोन ठेवला.
असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता फोन ठेवून देते. प्रिया फोन ठेवते आणि त्यानंतर पुन्हा सांगायला लागते, म्हणजे ते आले आश्रमामध्ये आणि आश्रमामध्ये सगळा पसारा करून ठेवला. पुन्हा फोन वाजतो, पुन्हा महिपट्टीच्या डोक्यात घालण्याची गोष्ट करतो. त्यावरती प्रिया आता सांगायला लागते, म्हणजे हे सगळं चालू असताना त्यांना आश्रमामधले कोणते तरी कागदपत्र हवे होते आणि हे कागदपत्र शोधत असताना त्यांनी पूर्ण आश्रम पालथं घातलं होतं. आश्रम पालथं घालून या सगळ्यामध्ये आता त्यांना तो पेपर काही सापडत नव्हता आणि पेपर सापडत नसल्यामुळे त्यांनी इकडे तिकडे सगळीकडे अस्ताव्यस्त सगळा पसारा करून ठेवला होता. असं म्हणत असताना दामिनी हे सगळं नीटपणे ऐकत असते आणि हे सगळं चालू असताना पुन्हा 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 आता इकडे अश्विनचा फोन वाजत असतो. मग त्यानंतर नक्की काय घडलं, कसं घडलं हे सगळं ज्या वेळेला प्रिया आता सांगत असते तोपर्यंत प्रियाचं हे बोलणं चालू असताना प्रिया सांगते की मी सुद्धा त्यांच्यासोबत सामील झाले हे सगळं शोधण्यासाठी आणि आम्ही सगळे मिळून हे शोधायला लागलो. असं म्हणत आता इकडे प्रिया पुढे काही बोलणार तितक्यात पुन्हा फोन वाजतो. पुन्हा महिपत्तीच्या डोक्यामध्ये आता ते फ्लॉवर पॉट घालण्याची धमकी देतो आणि दामिनी चिडते. चिडलेली दामिनी या सगळ्यामध्ये आता सांगायला लागते, बाद झालं, तुम्हाला दोघांना ही काय मस्करी वाटतीये का? म्हणजे काय चाललंय, ती फोन सारखा तुझा वाजतोय, ते तुझ्या अंगावरती ओरडतायत, म्हणजे हे आता बास करा. मला तर या सगळ्यामध्ये तुमचं ना वागणंच काही कळत नाहीये, कंटाळा आलाय तुमच्या या सगळ्या वागण्याचा, बास करा. तुम्हाला हे सगळं सिरियस वाटत नसेल तर आत्ताच्या आत्ता इथून निघून जा आणि मला जे काही सिरियस आहे ना ते सगळं सांगा. उगाचच या सगळ्यामध्ये झारवासारव करून मला आता अडकवू नका, समजतंय? तुम्हाला केसचा सिरियसनेस कळत नसेल ना तर दोघांनी इथून आत्ताच्या आत्ता चालतं व्हायचं. असं म्हणत चिडलेली दामिनी दोघांच्याही अंगावरती भडकते आणि तो पहिला तुझा फोन सायलेंटवरती कर, एकदा वाजतोय दोनदा वाजतोय, किती वेळा हा तुझा फोन तू वाजवत ठेवणार आहेस ग, पहिला फोन शांत कर. असं म्हणत आता इकडे फोन शांत करण्यासाठी किंवा सायलेंट करण्यासाठी सांगितलं जातो. इकडे तोपर्यंत सायली आता अर्जुनच्या ऑफिसला येते आणि ऑफिसला आल्यावरती अर्जुन सांगतो, मला त्या कबर्डमधली 2 नंबरची फाईल काढून द्या. त्यावरती सायली आता फाईल काढण्यासाठी ज्या वेळेला जाते आणि त्यावेळेला तिथे असलेली धूळ पाहताना सायली सांगायला लागते, हे काय सर, हे कधी साफ केलं होतं, म्हणजे या सगळ्यामध्ये आता किती किती धूळ आहे ती. यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा तुम्ही इकडे आता केस पार्टनर म्हणून आलेले आहात, उगाचच बायकोच्या भूमिकेत शिरून हे सगळं डिस्टर्ब करत बसू नका. यावरती सायली म्हणते, गृहिणी ही सगळीकडे गेली ना तरी सुद्धा गृहिणीच असते, गृहिणीला या सगळ्यामध्ये आता कुठेही गेलं तरी तिचं काम काही सुटत नसतं आणि त्याचमुळे गृहिणीचं काम असतं ते म्हणजे साफसफाई ठेवून घर स्वच्छ ठेवणं आणि तेच मी करत आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुम्ही मला अजिबात थांबवणार नाही आहात, मी साफसफाई करते आहे. असं म्हणत मग मात्र सायली आता साफसफाई करायला लागते. हे सगळं चालू असताना तिकडे चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती मग आता चैतन्य म्हणतो, अर्जुन आपल्याला खूप महत्वाची लीड मिळाले. आधी ही तुझी कॉफी घे. कॉफी घे म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन पाहायला लागतो आणि तो आता त्याला इशारे करतो, नको ही कॉफी, बाजूला कर ही कॉफी, बाजूला कर ही कॉफी. कारण सकाळी सायलीला तो बोललेला असतो की मी तर काही कॉफी घेतच नाही ऑफिसमध्ये गेल्यावरती. त्यामुळे तो आता इशारे काय करतोय हे जरी चैतन्याला कळत नसलं तरी ते इशारे आता समजलेले असतात ते म्हणजे इकडे सायलीला. आणि सायली रागारागात पाहायला लागते. रागारागात पाहायला लागल्यावरती अर्जुन आता इशारे करून हे बाजूला कर, बाजूला कर असं म्हणत असतो आणि सायली मात्र हे सगळं पाहते. अच्छा, म्हणजे माझ्याशी खोटं बोलून या सगळ्यामध्ये असं कॉफी पिणं चाललंय तर तुमचं. मग आज अर्जुनला सायलीने रंगेहात पकडलेलं असतं. तोपर्यंत अर्जुनला त्या फोन डिटेल्स येतात आणि त्यावरती अर्जुन सांगतो, आत्ता मला समजलं की पोलीस उशिरा का पोहोचले, कारण खून झाला 8:30ला आणि त्यानंतर मेसेज केला गेला होता. इकडे तोपर्यंत दामिनीला कळतं की हा मेसेज प्रियाने केलेला आहे आणि ती म्हणते, काय मूर्ख मुली, तू मेसेज केलास, असं म्हणत ती प्रियावरती चांगलीच भडकते. या सगळ्यामध्ये आता प्रिया कशी अडकणार आणि कोर्टात केस कशी पलटणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.